दादा आवाज कमी कर. हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर लाईव्ह लावलं तर अडकत अडकत का चालतोय तुमच्या बरोबर मोबाईलमध्ये दिसतोय का?
लोड झाला असेल मग त्याच्यात खूप. हा
लोड काय, मी सरे गेम पण डिलीट केली.
लय व्हिडिओ डाउनलोड करून ठेवत होता.
हो, स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. चला लवकर या लाईव्हला. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद.
मेरा दावा है कि तुझको.
स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. लाईक करा, लाईव्ह कडून बघताय कमेंट करा. तुमचं सगळ्यांचं आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
जिकडं तिकडं नुसते मोबाईलच हातामध्ये, मोबाईल आणि live, YouTube live, Instagram live, Facebook live. आता बघा इकडे बी अर्चना लाईव्हच आहे बाबा.
हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. या लवकर.
इकडे इकडे इकडे
हाय सर्वांना, चला पटापट या लाईव्ह मध्ये.
हे बघा, आहे का मोबाईल हातात कोणाच्या बी नुसता मोबाईल हातात.
हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, चला लवकर या लाईव्हला.
तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा.
लाईव्हला लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण चहा पाणी झाला का सगळ्यांचा? Hi hi hello hello, काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? या लाईव्हला सगळ्यांनी लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. हाय दादा, संजय दादा, स्वागत आहे लाईव्हला.
मोबाईल हातात कसं व्हावं,
जेवण झालं का हो संजय दादा तुमचं?
मेरा दावा है कि
लाईक करत राहा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या आणि लाईक डन करा. हाय हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. हो बरं बरं, चला म्हणलं थोडा लाईव्ह तरी घेऊया, नंतर चला संध्याकाळी अजून परत लाईव्ह घ्यायला जास्त वेळ मिळत नाही ना म्हणून. छान दिसता आहे आज. Okay thank you. लाईव्हला नवीन असताना तर लाईक करत राहा. काय चाललंय काय नाही, मजेत चाललंय. तुमचंच काय चाललंय सांगा. सगळ्यांच्या तब्येत पाणी बरी आहे का? जेवण झाले का सगळ्यांचे? जेवण झालं का? हो दादा जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. कसे आहेत सगळेजण कमेंट करून सांगा, लाईक करा. आहो कुठून? आहो मुंबईमधून आहोत आम्ही. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? आहो कुठून हे तर फेमसच झालंय डायलॉग. लाईक करा पटापट, लाईव्हला लाईक करा. आणि तुम्हाला माझा लाईव्ह कसा दिसतोय कमेंट करा.
नाशिकमधून लाईव्ह बघताय, thank you. नाशिकमधून लाईव्ह बघताय, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून. Hi hi, hello hello, like करा. जेवायला या मग. हाय, हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करत राहा पटापट. लाईव्ह लाईक करत राहा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा दोन वेळेस. हो, जेवण झालंय आमचं. हो, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, मला पण असंच वाटतंय, कारण लाईव्ह जरा अडकत अडकत.
वापसला जाऊ. नेटच तसंच आहे. मोबाईलच अडकायला लागला. हे बंद चालू केलं की लगेच होत होतं ना, पण व्हायला.